नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा किसानच्या युट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय 15 गुंठ्यात लागवडीपासून 6 महिन्यात 90 क्विंटलचं उत्पादन 15 गुंठ्यात शेतकऱ्याने ज्वेलरी मिरचीमध्ये कसं घेतलं त्या संदर्भामध्ये, आणि अजूनही मिरची सुरू आहे, आज देखील त्यांचा तोडा सुरू आहे. 6 महिन्यामध्ये लागवड म्हणजे 22 जून 2024 ला लागवड केली, आज दिनांक 17 डिसेंबर 2024 ला हा व्हिडिओ घेतोय. आजपर्यंत 90 क्विंटलचं उत्पादन 15 गुंठ्यामध्ये त्यांनी घेतलंय. जे शेतकरी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. पाठीमागच्या वेळेस आलो तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल नसेल, जर बघितला नसेल, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. त्यांचे बंधू होते जे सीमारेषेवर जय जवान जय किसान त्यावेळेस मी बोललो होतो आणि ते स्वतः नव्हते, जे शेती बघतात ते आज माझ्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संतोष पुंडलिक शिंदे, राहणार थेटाळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
एकंदरीत तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9527216853.
95
27 21 68 53.
आपली ही ज्वेलरी मिरचीची व्हरायटी 15 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. 22 जुलैला लागवड केलेली आहे, साधारण 22 जूनला, 22 जून, आज आपण 17 डिसेंबरला, म्हणजे जवळजवळ पुढच्या 4 दिवसात ही 6 महिने कंप्लीट होतील.
22 जूनला.
क्षेत्र आहे 15 गुंठे, आतापर्यंत मिळालेलं उत्पादन आहे 90 गुंठे,
90 क्विंटल.
90 क्विंटल.
90 क्विंटल, 90 क्विंटल उत्पादन मिळालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की सातत्याने होणारा पाऊस असेल किंवा मिरची पिकावर येणारा चुरडा मुरडा व्हायरस, आपण जर या ठिकाणी सेटिंग बघितलं, हे सेटिंग आपण पूर्ण बघू शकतो. अशा पद्धतीने सेटिंग या ठिकाणी आहे. हे सेटिंग आपण असंही बघितलं, हे पूर्ण सेटिंग आहे. मिरचीची क्वालिटी बघितली आपण, अशा पद्धतीने ही क्वालिटी आहे. एकंदरीत या पाठीमागचं कारण काय असू शकतं, म्हणजे सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानचं वेळापत्रक सुरुवातीपासून वापरताय आणि आज 6 महिने होत आले, आज देखील तोडा चालू आहे, 90 क्विंटल तुम्ही पार केलंय. अजून हे जे सेटिंग बघतोय, अजून काही नाही झालं तरी 30 ते 40 क्विंटल माल पुढच्या 2 महिन्यात तुम्हाला मिळेल. याच्या पाठीमागचं कारण आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक यामधला ताळमेळ काय सांगू शकता तुम्ही?
आता गेल्या 3 वर्षापासून आम्ही ज्वेलरी मिरची लावतो, पण असं पहिलं वर्ष आहे का आम्ही 6 महिन्यापर्यंत तोडा करतोय.
करतो,
6 महिन्यापर्यंत आमची मिरची उपटून टाकायचो आम्ही.
बरोबर.
इतके दिवस एवढी मिरची बघायला भेटत नव्हती. चौथ्या खुड्यामध्ये, पाचव्या खुड्यामध्ये एवढी छोटी छोटी मिरची राहायची.
आता
मिरचीची लांबी, आता ही लांबी होत नव्हती त्या मिरचीची,
हा ही लांबी आपण बघतोय, हे
राईट. त्याच्यामुळे आम्ही मिरची उपटून टाकायचो. पण ह्या वर्षी असं वाटत नव्हतं की इतक्या दिवस आमचा प्लॉट चालल. मी ह्या वावरासाठी कांद्याचं रोप पण तयार करून ठेवत होतो, का का एवढे दिवस मिरची चालत नाही. पण ह्या वर्षी असं की मिरची उपटायची अजून गरज पडली नाही, रोप विकायची वेळ आली, पण मिरची अजून आहे तशीच आहे. म्हणजे याच्यानंतर अजून मी सांगतो, अशी मिरची दिसते का अजून 2-3 तोडे पुढचे व्हायलाच पाहिजे मिरचीचे.
व्हायलाच पाहिजे.
नक्कीच आज सुरुवातीपासून एकदम चांगलं मार्गदर्शन भेटलं.
खर्च ज्या गोष्टी माहित नव्हत्या त्या गोष्टी माहिती होतात आता तुमच्या मार्गदर्शनामुळे. काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट फोन करून विचारतो आम्ही, अशी अशी अडचण आहे. त्यामुळे कोणतीच अडचण आली नाही. प्लॉट अजून पण एकदम छान आहे.
आज 90वा तोडा असेल तुमचा, मार्केटमध्ये काय अनुभव येतो तुम्हाला?
बरोबर. मार्केटमध्ये असा अनुभव आजच तोडा होता. आमच्याच गावात आहे मिरची, तिचा आज 50-51 रुपयाचा भाव आहे आणि आमचा 6वा खोडा असून 7वा खोडा असून आज आमची 71 रुपयाचा भाव आहे. काल पण 73 रुपये गेली होती.
म्हणजे क्वालिटी,
म्हणजे हायेस्ट मिरची भाव विकतो आमच्या मार्केटमध्ये.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता मला स्वतःला दिसतंय की ही अजून 2-3 महिने ही मिरची चालेल.
बरोबर.
कदाचित तुमची साथ डॉक्टर किसानची जोड राहिली तर आपण हिचा वाढदिवस पण साजरा करू, तो काही भाग राहणारच नाही.
वा वा.
पण जे काही मार्केटचा अनुभव आहे, नवीन मिरची पहिल्या दुसऱ्या तोड्याची 51, 53, 55 रुपयाने जाते आणि 6व्या 7व्या तोड्याची मिरची 71, 73 रुपयाने जाते. हाच क्वालिटी आणि क्वांटिटीचा भाग आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला या ज्वेलरी असेल, तुमची सितारा असेल, त्याचप्रमाणे आरमार असेल, तलवार असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये प्रामुख्याने कीटकनाशकची फवारणी, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि बुरशीनाशकांचा योग्य समतोल जर आपण ठेवला तर आपल्या खर्चात देखील बचत होते. आज 15 गुंठ्यामध्ये 90 क्विंटल म्हणजे जर एकराचा विचार केला तुम्ही, नीट लक्षात घ्या, एकराचा जर विचार केला तर 250 275 क्विंटलचा त्या ठिकाणी तोडा 6 महिन्यामध्ये होऊ शकतो. 250-300 क्विंटल म्हणजे जोक नाही मित्रांनो. आज वर्षभर सांभाळणारी द्राक्षबाग असेल, डाळिंब पीक असेल, इतरही फळबागा असतील, तिथं वर्षभर झगडून देखील इतका खर्च करून इतकं उत्पादन आपल्या हातात मिळत नाही. मग या शेतकऱ्याचा आदर्श नक्कीच घेतला पाहिजे. इथं डॉक्टर किसानची 100% जोड आहे, परंतु 25% फक्त डॉक्टर किसानचं काम आहे, 75% या शेतकऱ्याचं काम आहे. कारण आलेलं मोबाईलवरचं वेळापत्रक ऑनलाईनमध्ये आज दुसऱ्यांदा व्हिजिट करतोय, दिवाळीच्या वेळेस एक घाईत व्हिजिट केली होती. 6 महिन्यामध्ये फक्त दुसरी व्हिजिट, ते पण शेजारी द्राक्ष बागेला व्हिजिट करायला आलो होतो आणि तिथं समजलं की ही मिरची अजूनही सुरू आहे. म्हणून या मिरचीला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण 100% श्रेय शेतकऱ्याला जातं की सुरुवातीपासून आतापर्यंत त्या ठिकाणी मोबाईलवर आलेलं वेळापत्रक पूर्ण अंधविश्वास ज्याला आपण म्हणतो थोडक्यात, म्हणजे श्रद्धा खूप आहे. डॉक्टर किसान देईल ते वेळापत्रक, देईल ते कीटकनाशक, देईल ते ऍप्लिकेशन ड्रिपचं केलं तर तुम्हाला असा फायदा होतो. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. आता मी पण पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पण मी शेती करतोय.
हा,
मुळात म्हणजे ह्या ज्या गोष्टी माहित नव्हत्या त्या गोष्टी सपोज आता माहिती व्हायला सुरुवात झाली तुमच्यापासून.
ठीक हो,
नक्कीच जर तुम्ही, मी टाळाटाळ केली सुरुवातीला, एकदम खरं बोलतो, 1-2 स्प्रेची फक्त म्हटलं हे जरा भेटले नाही औषध म्हणून मारले नाही तरी पण मिरची दे ना, लगेच मला प्रॉब्लेम जाणवायला लागला. त्याच्यानंतर तंतोतंत शेड्यूल वापरलं मी. मला कधीच वाटलं नाही का हा प्रॉब्लेम दाखवायचा काय फोटोमध्ये डॉक्टरांना, असे प्रॉब्लेम होता मला. नक्कीच मी सांगतो शेतकऱ्यांना, नक्की मी म्हणजे डॉक्टर म्हणून नाही सांगत, मी शेतकरी म्हणून सांगतो, नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या तुम्ही, एकदा घ्या, अनुभव आला तर परत घ्या. पण नक्की सांगतो, पहिल्यांदा असं अनुभव आलाय की मी आमच्या गावातल्या पुढच्या वर्षी ना 10-15 शेतकऱ्यांना नक्की डॉक्टर किसानचं मी स्वतः रजिस्टर करील प्लॉट त्यांचे आणि मी थेरी वापरायला लावेल त्यांना.
नक्कीच.
इतका कॉन्फिडन्स वाढून गेला शेती करण्याचा.
नक्कीच खूप खूप नक्कीच. हा म्हणजे परत एकदा सांगतो, प्रत्येक तरुण शेतकरी जो शेतीपासून थोडा भरकटत जातोय, शेती तोट्याची होती, या तरुण शेतकऱ्याचं उदाहरण, नाव काय सांगितलं तुम्ही?
संतोष पुंडलिक शिंदे.
संतोष पुंडलिक शिंदे. त्यांचा मोबाईल नंबर आहे, त्यांचा ऍड्रेस आहे. आजूबाजूचे शेतकरी या भागात मला माहिती आहे की हा जो पूर्ण खानगाव इथं मिरचीचं खूप मोठं मार्केट आहे, खडक माळेगाव असेल, त्याचप्रमाणे त्या बाजूला सारोळा असेल, वनसगाव असेल, बऱ्याचशा ठिकाणी मिरचीचं पीक त्या ठिकाणी घेतलं जातं, अगदी सिन्नर तालुक्यात घेतलं जातं. या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्वाचा हा विषय होता. 15 गुंठ्यामध्ये 6 महिने सुरू असलेली मिरची सेटिंग तुम्ही बघताय, अजूनही तोडा सुरू आहे आणि मार्केटमध्ये जर 15-20 रुपये किलो दर चांगला मिळतोय, त्यासाठी आता ही 6 महिन्याची मिरची ज्यांचे दुसरा तिसरा तोडा असेल त्या ठिकाणी या थंडीमध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून चांगली फवारणी करत असताना कीटकनाशकची आपल्याला 15 दिवसातून पहिली फवारणी त्या ठिकाणी ZLX 250 milli, आबाशिन 100 milli, कॉम्बिपट 100 ग्रॅम आणि या थंडीमध्ये आपल्याला कॅल्शियम लेवल चांगलं झाडामध्ये टिकून ठेवण्यासाठी एकराचं प्रमाण या ठिकाणी सांगतो. हा प्लॉट 15 गुंठ्याचा, एकरी 1 लिटर टेककॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 500 ग्रॅम boron हे जमिनीतून देऊन घ्या. पुढची फवारणी करत असताना डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, या रोगांचा प्रादुर्भाव झाला असेल किंवा होऊ नये म्हणून 200 लिटरला डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram. परत 4-5 दिवस जाऊ द्या. 4-5 दिवसानंतर मिरचीची लांबी, ही क्वालिटी, ही गुणवत्ता जर तुम्हाला ठेवायची असेल, खाली जर तुम्ही बघितलं हे पूर्ण मिरची लगडलेली या ठिकाणी तुम्हाला दिसते. असंच जर मिरचीचं उत्पादन घ्यायचंय, देठ हिरवा, लांबी, चांगल्या पद्धतीचं वजन मिळवायचं असेल तर वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम आणि त्याच दरम्यान ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 5 किलो 0-44-44 या खताची ग्रेड या थंडीच्या कालावधीमध्ये डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी 20 तारखेपर्यंत या पद्धतीने शेड्यूल राबवणं गरजेचं असेल. करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, पानं पिवळी पडतायत, पानांवर ब्लॅक स्पॉट येत आहेत, मिरचीवर ब्लॅक डॉट येत आहेत, त्यावेळेस स्कोर 100 मिली, कोसाइड 100 ग्रॅम असा एक स्प्रे करा. कीटकनाशकचा पुढचा स्प्रे घेत असताना एक्सपोनस एकरी 34 मिली, 200 लिटर पाणी लागत असेल 17 मिली, 15 गुंठ्यासारखं क्षेत्र असेल 100 लिटर लागतंय त्या ठिकाणी ते इन्क्लूड करून घ्या. एकरी जर तुम्हाला 34 मिली सांगतोय, 20 गुंठ्याला 17 मिली, 15 गुंठ्याला 12-13 मिली घ्या किंवा 15 गुंठ्याला 17 मिलीचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. अशा पद्धतीने जर मिरची पिकाची काळजी घेतली, अगदी 30-35 रुपये किलो दर मिळाला. आता 90 गुंठे गुणिले 70-72 जरी नाही पकडला आपण 40 रुपये पकडला, 9 चौक 36, 3,60,000 रुपये त्या शेतकऱ्याला होऊ शकतात. आणि अजूनही पुढे 2 महिने मिरची सुरू ठेवून नक्कीच या शेतकऱ्याची डॉक्टर किसानला साथ जर राहिली तर डॉक्टर किसानची जोड देऊन पुढच्या फेब्रुवारी एंडिंगला परत याच प्लॉटवर येऊन 15 गुंठ्यात 130 क्विंटलचं उत्पादन कसं घेतलं तो व्हिडिओ देखील मी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी संतोषची जोड डॉक्टर किसानला असणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएट असताना ज्या ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या माहिती करून आणि त्यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला इथं डॉक्टर किसानची ते वाहवा करत नाही, परंतु जर चांगलं डायरेक्शन मिळत असेल, आपला फायदा जर होत असेल तर ते घेतलं पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यावं. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा पाठीमागचा देखील त्यांचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.